Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. लांबोटी ब्रिजला पाणी धडकले, सोलापूर पुणे महामार्ग आजही बंद.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापूर ते पुणे महामार्गावरील लांबोटी येथे सीना नदीवर बांधलेल्या 120 फूट उंचीच्या ब्रिजला पाणी धडकल्यामुळे काल रात्री 10 वाजल्यापासून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. कालच्यापेक्षा 3 ते 4 फूट पाणी वाढल्यामुळे हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाही. त्यामुळे सोलापूर ते सावळेश्वर टोलनाका आणि पुढे लांबोटी ब्रिजच्या पलीकडे मोहोळपर्यंत खूप मोठ्या वाहतुकीच्या रांगा लागल्यात. पाण्याची पातळी वाढू लागल्यामुळे लांबोटी गावात अनेक ठिकाणी पाणी घुसले असून हे पाणी कधी कमी होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे हा महामार्ग आज संध्याकाळपर्यंत बंदच राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पुणे मुंबईकडे ये जा करण्यासाठी तिऱ्हे, कुरुल, कामती, मोहोळ या मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन करण्यात आले आहे. सोलापूर ते विजापूर हा महामार्ग हत्तूर येथील पुलाजवळ पाणी आल्यामुळे सलग दुसऱ्या दिवशीही बंद. काल रात्री 10 वाजल्यापासून बंद असलेला सोलापूर सांगली महामार्गावरील सीना नदीवरील तिऱ्हे पुलावरील वाहतूक आज सकाळपासून करण्यात आली सुरू. माढा तालुक्यातील निमगाव आणि सीना दारफळ येथे अतिवृष्टी आणि महापुराची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूर विमानतळावर आगमन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करमाळा तालुक्यातील विविध ठिकाणी अतिवृष्टी आणि महापुराची केली सकाळी पाहणी. सोलापूरच्या बाळे येथून वाहणाऱ्या आदिला नदीमध्ये सुरू झाला 11,000 क्युसेक्स वेगाने पाण्याचा प्रवाह. वसंत विहार, स्वराज विहार या नगरात घुसले नदीचे पाणी.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, सोलापूर. मोबाईल 9225179301.
सीना नदीला महापूर आल्यामुळे मुंडेवाडी आणि पाकणे रेल्वे ब्रिजपर्यंत पोहोचले पुराचे पाणी. यामुळे पुणे सोलापूर मार्गावरील 10 ट्रेन केल्या रद्द. मुंबईहून सोलापूरला येणारी सिद्धेश्वर एक्सप्रेस कुर्डुवाडी येथे थांबवली. सोलापूरचे अनेक प्रवासी रेल्वेत अडकले. Solapur जिल्ह्यातील अनेक गावांकडे ये-जा करणारे रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे एसटीच्या अनेक फेऱ्या झाल्या रद्द. सीना नदीचे पाणी वाढल्यामुळे सोलापूरजवळील तिऱ्हे गावातील निम्मी घरे गेली पाण्याखाली. मोहोळ तालुक्यातील आष्टी गावातील 300 लोकांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी करण्यात आले स्थलांतरित. सोलापूरच्या बालाजी अमाईन्सकडून पूरग्रस्त तसेच अतिवृष्टीने बाधित झालेल्या लोकांना पाठवण्यात आली 2 टेम्पो मदत. अक्कलकोट ते गाणगापूर या मार्गावरील प्रचंड पाण्यामुळे वाहतूक झाली बंद. माढा तालुक्यातील सुलतानपूर, दारफळ, वाकाव व मुंगशी येथे बचाव कार्य पुन्हा सुरू. काल दारफळ येथे आर्मीमार्फत 8 लोकांचे एअरलिफ्टिंग करण्यात आले होते. आज उर्वरित 20 लोकांसाठी पुन्हा सकाळपासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. अनेक गाड्या कुर्डुवाडी येथे थांबवल्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल सुरू.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet, तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्याची नुकसान भरपाई त्वरित द्यावी, तसेच राज्यातील सर्व पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्याचा दौरा करावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. अमेझॉनच्या निधीतून प्रगतीला हातभार मिळेल असा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. कंपनीच्या डेटा सेंटरचे मुंबईत उद्घाटन.
पुण्यातील 200 गतिरोधक काढणार, 400 चेंबर्सची दुरुस्ती, सायकल स्पर्धेसाठी पालिकेच्या उपाययोजना. सातबारा उतार्यावर असलेल्या आकारी पडक्षेत्राची नोंदणी ई पीक पाहणीत घेण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाकडून जारी. यामुळे राज्यातील निव्वळ लागवडीखालील क्षेत्र स्पष्ट होण्यास मदत होईल. दरमहा 300 युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना मोफत वीज मिळवून देणाऱ्या प्रधानमंत्री सूर्यगृह मोफत वीज योजनेच्या अंमलबजावणीसाठी महावितरणतर्फे विशेष अभियान राबवण्यात येणार.
Kia, movement that inspires.
राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार वितरण सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. श्यामची आई या चित्रपटाला सर्वश्रेष्ठ पुरस्कार. नैसर्गिक संकटांना सामोरे जाण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाकडून भूस्खलनावर संरक्षणाचे आणि अतिवृष्टीवर विज्ञानाचे लक्ष ठेवण्यासाठीची अधिसूचना जारी. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी वाशिम जिल्ह्याला 145 कोटी रुपये मंजूर. येलो मोजक रोगामुळे सोयाबीन पीक पूर्णपणे उद्ध्वस्त. अनिल देशमुख यांनी केली नुकसानग्रस्त भागाची पाहणी. सरकारी मदतीवर दाढीचे फोटो लावून पूरग्रस्तांना मदत हा निर्लज्जपणा. शक्तीपीठ समृद्धी महामार्गात लुटलेला पैसा मराठवाड्यासाठी मोकळा करा, संजय राऊतांचा हल्लाबोल.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.